विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर आंबेडकर की जय. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर आंबेडकर की जय. सर्वांनी सामूहिक त्रिशरण पंचशील ग्रहण करावे.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जप्रमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. सर्व पापसकरणं कुशलस्स उपसंपदा सचित्त परियोदपनं एतं बुद्धान शासनं. साधु साधु साधु.
आंबेडकर की अध्यक्षता पाहिजेच, तर आपले प्राध्यापक बोरकर सर हे आपले अध्यक्षपद स्वीकार करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
जय.
आणि आमचे स- सत्कार मूर्ती दोन मेश्राम सर, प्राध्यापक सर हे आजचे मुख्य अतिथी आहे आणि त्यांना अतिथीला साथ देणारे आमचे अ, दहाट सर, मदनजी खंडारे सर आणि सर्व उपस्थित आपले मान्य, आपलं सर्वांचं स्वागत. आणि मेश्राम साहेबांचा कालच वाढदिवस होता, पण शिळं का होईना पण ताजं करण्यात
या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन आपण साजरा करू.
तसंच आज डॉक्टर प्रमोद भालेराव यांचाही वाढदिवस आहे, तेव्हा त्यांनाही आपल्या
टाळ्याचा गडगडाट.
हा, काढला ना सर? हो दे. वर तोंड करा.
बार बार ये दिन आए, बार बार ये दिन गाए, बार बार ये दिन आए, बार बार ये दिन गाए, तुम जियो हजारों साल, है मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, Pramod Bhau, Mukund Bhau, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you,
Pramod भाऊ, Mukund भाऊ, Meshram Saheb, Meshram Saheb, Pramod Bhau,
Happy birthday.
happy birthday to you,
happy birthday.
एखाद्या इकडे टाकला.
शंभर वर्ष प्रमोद भाऊ आणि मुकिंद भाऊ तुम्ही खरं करा शंभर वर्ष वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
Pramod भाऊ करो, प्रमोद भाऊ करो आणि मेश्राम साहेब करो शंभर वर्ष.
वर्ष वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
वाढ वाढ.
देखो पर कैसे कैसे हंस रहे, <laughs> शक्कर भी मीठी है, शक्कर भी डाली है, कम गिर जाती उसमें.
सरकार सर.
झाल्यानंतर डबल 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 तेच तर.
हा, ते करते रे काय काय
पकड़ के रख, जाने का चांस ही नहीं दे रहे मेरे को.
सर थोड़ी
सर जवळ आहे.
कशाला हो, तुमची आठवण राहते तुम्हाला. आठवण प्रेमापोटी आठवण सारं आठवण.
सदा मुस्कुराते रहो.
खंडारे सर हे आपले सुमधुर आवाजात एक गाणं गायतील. त्यांचं एक पेटंट वाढदिवसामध्ये गाणं असतंय. तर तुम्ही वागतो समाजात जो भालेराव साहेब तुम्ही ऐका, समाजात जो सरळ व सत्याने वागतो त्याला नेहमीच अन्यायाचे घाव सोसावे लागतात.
हो सर. हो ते हाँ.
समाजात जो सरळ व सत्याने वागतो त्याला नेहमीच अन्यायाचे घाव सोसावे लागतात. कारण जंगलात लहान मोठी वाकडी तिकडी अशी अनेक प्रकारची झाडे वाढलेली असतात. हे तुमच्याकरता जंगलात लहान मोठी वाकडी तिकडी अशी अनेक प्रकारची झाडे वाढलेली असतात, परंतु अशी झाडे कोणीच तोडत नाही. पण जी सरळ वाढलेली असतात त्यांना मात्र कुऱ्हाडीचे घाव सोसावे लागतात. त्यांना मात्र कुऱ्हाडीचे घाव
धन्यवाद, thank you. मालूम है, ये रियल घटना पे आधारित है.
सुविचार.
Thank you very much.
तर यानंतर आपला जो पॅटर्न आहे मदनजी खंडारे हे आपले सुमधुर आवाजात आपलं गाणं प्रस्तुत.
ज्येष्ठ पदाधिकारी ज्या अमरावतीमध्ये आपल्या वंदनेचा जो उपक्रम सुरू आहे त्या उपक्रमामध्ये जे विहाराचं जे नियोजन करतात असे आमचे मुकुंदरावजी मेश्राम सर, त्यांचा आज अठ्ठावन्नवा वाढदिवस, चोपन्नवा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. तसेच एक उत्कृष्ट असं व्यक्तिमत्व भालेराव साहेबांचं, एक प्राध्यापक, एक लेक्चर, त्यांच्यामध्ये किती स्टॅमिना आहे, बोलण्याचा किती स्टॅमिना त्यांच्यामध्ये, त्यांच्या आवाजामध्ये किती स्टॅमिना, म्हणजे त्यांनी जे बोलण्याच्या पद्धतीमध्ये आपल्याला किती असं वाटते, असे आमचे डॉक्टर प्रमोदजी भालेराव सर यांचा या ठिकाणी अठ्ठावन्न वाढदिवस आपल्या परिवार म्हणजे भारतीय बौद्ध महासभा परिवार या परिवारातर्फे त्यांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. तत्पूर्वी धम्मपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय बोरकर सर, तसेच सत्कारमूर्ती भालेराव सर, मेश्राम सर, बडनेरा शहराचे उपाध्यक्ष आदरणीय राठ सर, मॅडम मालतीताई आणि तसेच उपस्थित सर्व भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी यांना माझ्या सर्वांना जय भीम. मुकुंदरावजाबद्दल सांगायचं म्हटलं की एक अपंग व्यक्ती म्हणजे एक अपंग व्यक्ती किती तळमळतो, किती धावपळ करतो आपल्या समाजासाठी, आपल्या वंदनेसाठी, आणि हे खरोखर दाखवून दिलं आपल्याला सर्वांना माहीत आहे. एवढं असून आपली ड्युटी सांभाळणं आणि आपल्या रविवारच्या वंदनेमध्ये एवढी कमाल करणं खरोखर त्यांचा त्यांना सॅल्यूट आहे. मी त्यांना भारतीय बौद्ध महासभा तालुका नांदगाव प्रदेशाच्या वतीने खरोखर त्यांना मनापासून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. माझ्या परिवारातर्फे त्यांना शुभेच्छा देतो. भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक सैनिक दल हा परिवारातर्फे सुद्धा त्यांना कोटी कोटी शुभेच्छा देतो. दुसरे व्यक्तिवत व्यक्तिमत्व म्हणजे मी सांगितलं की एक खूप मोठं व्यक्तिमत्व आहे ते. भालेराव साहेबांचं व्यक्तिमत्व म्हणजे खूप मोठं व्यक्तिमत्व. एवढ्या मोठ्या कॉलेजमध्ये ते एवढा मोठा प्राध्यापक सर आणि सर्वांना मिळून मिसळून राहणारे आमचे आदरणीय खरोखर डॉक्टर प्राध्यापक भालेराव सर यांना सुद्धा मी माझ्या तालुका नांदगाव खंडेश्वरच्या तालुक्याच्या वतीने, माझा खंडारे परिवारच्या वतीने आणि माझा हा परिवार म्हणजे भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल सिद्धार्थ सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, कोटी कोटी शुभेच्छा देतो. दोघांनाही त्यांचं आरोग्य हे सुदृढ राहो, त्यांना शंभर वर्ष जगण्याची इच्छा व्यक्त करतो. नाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सूर येतो ओटातुनी ओघळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. जिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, जिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, हे जाणता जीवनाचा प्रारंभ हा ओळखावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. संसार वेलीवरी सुख दुःख फुलू सुख दुःख फुलुनी फुलांचे, संसार वेलीवरी सुख दुःख फुलून फुलाचे, संदेश हा जीवनाचा दुखी मनी हर्ष व्हावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. जळुनी सदा दिव्या परी, जळुनी सदा दिव्या परी दुसऱ्यास प्रकाश द्यावा. दोघे बरं, दोघे जळून दिवा आपला जळते आणि दोघांना प्रकाश देते म्हणून म्हणते, जळुनी सदा दिव्या परी दुसऱ्यास प्रकाश द्यावा, जीवनाचा हा वारसा असाच पुढे चालवावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. जीवनी जगता हसुनी, नेहमी हसत राहतात. जीवनी जगता हसुनी सुख दुःखात प्रतिसाद द्यावा, जीवनी जगता हसुनी सुख दुःखात प्रतिसाद द्यावा, हसता हसता परंतु गतकाळी हा आठवावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. पाव्यातला सूर येतो ओटातुनी ओघळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, सुगंधा परी दरवळावा.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई माता भीमाई या महान रत्नांना सर्वप्रथम मी वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेचे ज्येष्ठ पदाधिकारी आदरणीय मुकुंदराव मेश्राम सर आणि आदरणीय प्राध्यापक प्रमोदजी भालेराव सर यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. तेव्हा या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय प्राध्यापक बोरकर सर, सत्कार मूर्ती आणि या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे सगळे पदाधिकारी उपस्थित झाले तेव्हा मी सगळ्यांना मैत्रीपूर्वक जय भीम करतो. मित्र हो, भारतीय बौद्ध महासभा ही आपली एक मातृ संघटना जेव्हापासून आपण सक्रिय झालो तेव्हापासूनच एक अमरावतीचे निष्ठावंत कार्यकर्ते आपल्या आरोग्याची तमा न बाळगता, म्हणजे आपल्यामध्ये काय कमी आहे असं कधीच कोणाला भासू दिलं नाही. ते सक्षमपणे आपल्याच बरोबरीने आपल्याच ताकदीने भारतीय बौद्ध महासभेची चळवळ गतिमान कशी होईल त्यासाठी मेश्राम सर आणि त्यांच्या सहचारिणी मालतीताई ह्या सतत भारतीय बौद्ध महासभेला वाहून घेतलं, ते सक्रिय आहेत. आणि जेव्हा अमरावतीचा जेव्हा जेव्हा अमरावतीच्या भारतीय बौद्ध महासभेचा उपक्रम होतो तेव्हा सर्वस्व जबाबदारी मेश्राम सर, मालतीताई आणि सोबत दीपकजी सरदार सर हे सक्षमपणे इथल्या अमरावतीचा संपूर्ण कार्यभार ते सांभाळतात आणि कुठलीही कमीपणा ते राहू देत नाही. तेवढ्या ताकदीने आपल्या भारतीय बौद्ध महासभेला अधिक बळकट करण्यासाठी ते सक्रिय असतात. मित्रो, आपल्या भारतीय बौद्ध महासभा ही संस्था बाबासाहेबांची संस्था आहे आणि या संस्थेमध्ये आपण किती प्रामाणिकपणे काम करतो हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. स्वतः नाईट करून, मेश्राम साहेबांच्या बाबतीत मी सांगतो, रात्री नाईट करून सकाळीला वंदन वंदनेच्या उपक्रमाला हजर राहतात, म्हणजे आपल्या संस्थेबद्दल किती निष्ठा आहे, किती निष्ठावंत आहे हे त्यांचं एक उदाहरण आहे. म्हणून त्यांचं कौतुक करावं असते त्यांना. ज्येष्ठ पदाधिकारी, समता सैनिक दलाचे मार्शल, जेव्हापासून भालेराव सर समता सैनिक दलामध्ये सक्रिय झाले तेव्हापासून आपल्या समता समता सैनिक दलाची जी तुकडी आहे ही अधिक बळकट झालेली आहे. कारण त्याला सक्षम करण्यासाठी ते सक्रिय आहेत. आपण बघतो आहे की जेव्हा जेव्हा आपला हा उपक्रम चालू होतो समता सैनिक दलाचा तेव्हा तेव्हा त्यांचं हे मार्गदर्शन हे आपल्याला नेहमीच लागते आणि खरोखर त्यांच्याकडून म्हणून शिस्त काय असते हे त्यांच्याकडून शिकण्यासारखी आहे. आणि एक खूप अभ्यासू व्यक्तिमत्व आपण बघतो आहे की जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे एक विषय दिला जातो, कोणताही विषय द्या, ते अभ्यासपूर्वक आपलं मार्गदर्शन करत असतात. असे हे व्यक्तिमत्व आपल्या भारतीय बौद्ध महासभेला समता समितीला लाभले. खरोखर मी भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनाच्या वतीनं आणि दाटे परिवाराच्या वतीने त्यांना खूप खूप.
या ठिकाणी जे प्रमोद भालेराव हे तरुण, तडफदार आणि अभ्यासू व्यक्तिमत्व दाट सरनं त्यांचं विवरण केलेलं आहे. आणि तसंच मेश्राम साहेबावर जी अमरावतीच्या वंदनेची जबाबदारी दिली आणि ज्या पदाधिकाऱ्यावर या बौद्ध महासभेची जबाबदारी देण्यात येते ती जबाबदारी प्रत्येक पद पदाधिकारी शंभर टक्के यशस्वी करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि
आपल्या ज्या भारतीय बौद्ध महासभेचे जे सक्रिय कार्यकर्ता आहेत त्यांच्यामध्ये विचार करायचा जे ताकद आहे, सर्वात सूक्ष्म आणि ताकदवान काय असेल तर ते म्हणजे विचार, कारण त्यामध्ये परिवर्तन व विनाश करण्याची अपार शक्ती आहे.
आणि भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई यांना त्रिवार वंदन. आज पंधरा सप्टेंबर डॉक्टर, प्राध्यापक आणि विचारवंत, भारतीय बौद्ध महासभेचे एक प्रमुख वक्ता म्हणून असे आमचे ज्येष्ठ बंधू डॉक्टर प्रमोद भालेराव सर, तसेच माझे बरोबरीचे बिंदू आणि माझे लहानपणीचे मित्र आहेत, माझे नातेवाईक सुद्धा आहेत, मुकुंद भाऊ मेश्राम आमच्या वहिनी साहेब आहेत, यांचा काल वाढदिवस झाला. परंतु मुकुंदा भाऊविषयी सांगण्याविषयी एक सांगतो मी, बाबासाहेब आंबेडकरांविषयीची असीम श्रद्धा आहे, त्या श्रद्धेपोटी ते आपल्या डॉक्टर भारतीय बौद्ध महासभेशी जुळलेले आहे. कुठले काम सांगा तुम्ही त्यांना, तो नाही म्हणत नाही. रात्रीला ड्युटीला जातात, सकाळी परत येतात, ते झोप न घेता आपल्या भारतीय बौद्ध महासभेच्या सकाळच्या वंदनेला उपस्थित राहतात. मोठं त्यांच्या लक्षात असेल, त्यांचा मुलगा सुद्धा एक सर्व्हिसला लागलेला आहे आता, त्यांचं युक्त्या अशा आमच्या मुकुंद भाऊंना कालच्या चौदा सप्टेंबरच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक मंगल शुभेच्छा देतो. आणि आमचे बंधू प्रमोद भालेराव सर हे आपल्या भारतीय बौद्ध महासभेचं मी आधी सांगितलं, स्पष्ट वक्ता आहेत एकदम, की त्यांच्या बोलण्यातून समोरचा माणूस कधी डुलक्या मार मारणार नाही. तो जरी डुलक्या मारायला लागला त्याच्या एका शब्द भाऊच्या सरांच्या शब्दातून तो जागृत होऊन जाईल, असे दिलखेचक शब्द त्यांच्या त्या अंतःकरणातून निघतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण त्यांच्या आई वडिलांपासून आहे. ते त्या सर्व्हिस करत आहेत, वयाची अठ्ठावन्न वर्षी पूर्ण करून करतायत ते ते सर्व्हिस करून किती मोठ्या किती मोठ्या
धन्यवाद सरदार सर. यानंतर आमचे
खंडारे साहेब आणि इथं उपस्थित असलेले सर्व सर्व पदाधिकाऱ्यांना माझा सप्रेम जय देतो आणि एक सांगतो, आज आपण प्राध्यापक झालो. भीम ये पैदा न होता पैगंबरे, पैगंबरे ये भीम पैदा न होता तो दलितों का कोई सहारा न होता. पैगंबरे भीम पैदा न होता तो दलितों का कोई सहारा न होता. राधे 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 करे जिंदगी में हमें रोशन का कोई नजारा न होता. रो रो के गुजारी हमने भूखी सुहानी रात, रो रो के गुजारी हमने भूखी सुहानी रातें, भूख की गोद में ये सिसकती रातें. ऐसी हालत में हमारे आंसू पोंछने वाले, मर जाऊं ये भीमराज तेरी शोहरत गाते गाते. भीमराज सा दुनिया में इंसान न होगा, भीमराज सा दुनिया में इंसान न होगा, कोई माँ का लाल ऐसा गुणवान न होगा, कोई माँ का लाल ऐसा गुणवान न होगा. नया समाज घर घर में लाना होगा हमको नया समाज. गौतम को चाहने वालों कर दो बुलंद आवाज, गौतम को चाहने वालों कर दो बुलंद आवाज. खुद जागो और जगाओ, खुद जागो और.
कारुणिक तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इथे मंचकावर बसलेले आदरणीय प्राध्यापक प्रकाशजी बोरकर, तसेच ज्यांचा आज वाढदिवस आहे सत्कार मूर्ती प्रकाश भाऊ भालेराव आणि प्रमोद भाऊ भालेराव आणि मुकुंद भाऊ मेश्राम आणि उपस्थित सगळे भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, त्यांना माझा जय.